नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता हॉस्पिटलमध्ये सत्या आता दरवाजातनं डोकून आपल्या बापाकडे बघत असतो. त्याला खूपच वाईट वाटत असतं, कारण बापाची अशी अवस्था त्याला बघवत नसते. तर त्याच वेळेस पाठीमागनं आता धूमकेतू येते. धूमकेतू आता सत्याच्या खांद्यावरती हात ठेवत त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. सत्याला मात्र आपल्या बापाबरोबर घालवलेले पाठीमागचे सगळे काही क्षण आठवत असतात. कसं सुधाकर भाऊंनी प्रत्येक वेळेस संकटाच्या वेळी सत्याला मदत केलेली असते, दरवेळेस त्याची साथ दिलेली असते. हे सगळे काही क्षण आता सत्याला आठवत असतात. तेव्हा तो आपल्या बापाकडे बघून रडत असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो काळजी करू नका, बाबा लवकरात लवकर ठीक होतील, असे म्हणून मीरा ही आता सुधाकर भाऊंकडे बघू लागते. त्याच वेळेस मीराला आठवतं, जेव्हा तिचे दादा गेलेले असतात तेव्हा सुधाकर भाऊंनीच त्यांच्या घरच्यांना व मीराला आधार दिलेला असतो आणि तेच तिचे दादा बनलेले असतात. जेव्हा केव्हा निरूपा कोणीही तिला त्रास देईल तेव्हा मीराच्या पाठीमागे सुधाकर भाऊ खंबीरपणे उभे राहायचे. आणि ज्यावेळेस मीराला निरूपाने उपाशी ठेवलं होतं त्यावेळेस रात्री सुधाकर भाऊंनी स्वतःच्या हाताने खिचडी बनवून मीराला जेवू घातलेलं असतं आणि मीराला सांगितलेलं असतं, हे बघ तुझी ही लढाई आहे ना निरूपाची, एक दिवस तू लढाई नक्की जिंकशील आणि या लढाईत मी तुझा साथीदार आहे बरं का, मी नेहमी तुझी साथ देणार आहे. मी तुझा सख्खा बाप जरी नसलो ना तरी तुझ्या बापाची जागा नक्की भरून काढेल मीरा, असे सुधाकर भाऊ तिला म्हटलेले असतात. आता मीरा ही बाबांकडे बघून रडत असते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बघ ना, अगं आपला धडधाकट बाप कसा निपचित पडलाय, त्याच्याकडे बघवत नाही गं, काय अवस्था झाली ना आपल्या बापाची बघ ना. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही काळजी करू नका, काय बी होणार नाही बाबांना, ते लवकरात लवकर पहिल्यासारखे बरे होतील. त्यावर सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू तुला सांगतो, निरूपाने आईचं प्रेम मला कधीच दिलं नाही, कधीच मला आईची माया दिली नाही, पण माझा बाप माझ्यासाठी आई बनला, सगळंच काही बनला माझ्यासाठी, त्याने हवं तेवढं सगळं प्रेम दिलं, जे हवं ते सगळं दिलं मला धूमकेतू. पण तुला सांगतो, हा पंकज आणि ही निरूपा मला खूप त्रास द्यायचे, नको नको ते बोलायचे, पण माझा बाप नेहमी माझ्या पाठीशी उभी राहायचा, त्यामुळे या लोकांचा त्रास मला कधीच झाला नाही. आणि जेव्हा रव्या तिकडे कॉलेजला शिकायला होता तेव्हा हे दोघे मोकळेच होते मला टोमणे मारायला, मला त्रास द्यायला, पण बाप नेहमी त्यांना बोलायचा आणि मला साथ द्यायचा आणि माझ्या पाठीशी भक्कमपणे उभी राहायचं. त्यामुळे निरूपाच्या या बोलण्याचा माझ्यावरती कधीही परिणाम झाला नाही, मी कधीही ते मनाला लावून घेतलं नाही, कारण माझा बाप माझ्यासाठी सगळं काही होता. त्यामुळे धूमकेतू आज माझ्या बापाला अशा अवस्थेत नाही बघवत गं मला. माझा बाप म्हणजे माझं घर आहे आणि माझं जग म्हणजेच माझा बाप आहे धूमकेतू. त्यामुळे माझ्या बापाला उभं राहावंच लागेल, या सत्यासाठी त्याला उभं राहावंच लागेल. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, उभं राहावं लागेल म्हणजे होणार, ते पहिल्यासारखेच बरे होणार, त्यांना काही होणार नाही, आपण त्यांना बरं करणार म्हणजे करणार. बाबांनी आपल्याला प्रत्येक संकटात साथ दिली आणि इतरांचं ते कधीही वाईट करत नव्हते. आता माझंच बघा ना, आमचे दादा गेल्यानंतर बाबांनी मला लेकीसारखी माया दिली आणि माझ्या घरच्यांची खूप मदत केली. आज माझ्यावर आणि माझ्या घरच्यांवरती बाबांचे खूप उपकार आहेत, ते आम्ही कधी नाही विसरू शकत. त्यांनी इतरांचं नेहमी चांगलाच विचार केला आहे, त्यामुळे देव त्यांचं का वाईट करेल? आणि आपले बाबा म्हणजे देव माणूस आहे, देव माणूस, त्यांना काही बी होणार नाही. तुम्ही नका काळजी करू, त्यांना बरं व्हावंच लागेल. असे म्हणून सत्या आणि मीरा दोघेही आता सुधाकर भाऊंकडे बघत रडत असतात. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इकडे हॉस्पिटलमध्ये खूपच धावपळ चालू असते. आता नर्स आतमध्ये जात असतात, पटकन औषधं वगैरे घेऊन पळतच आतमध्ये जातात काय, बाहेर येतात काय. सत्या, पंकज, निरूपा सर्वजण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. कशी बाबांची तब्येत, काय झालंय हे विचारायचं असतं, पण कोणीही थांबायचं नाव घेत नसतं. सगळ्यांची धावपळच चालू असते. त्यावर आता लगेच एक नर्स बाहेर येतात, तेव्हा सत्या त्यांना अडवतो आणि म्हणू लागतो, प्लीज सिस्टर थांबा ना, असं का करताय, काय चालू आहे आतमध्ये, कसली एवढी धावपळ आहे, आम्हाला सांगा की काय झालंय, बापाची तब्येत कशी आहे. त्यावर लगेच आता ते सिस्टर म्हणू लागतात, हे बघा सिनियर डॉक्टर येणार आहेत आणि त्यांनी चेकअप केल्यानंतरच तुम्हाला तुमच्या बाबांच्या तब्येतीची माहिती मिळेल, हे बघा आम्ही काही सांगू शकत नाही, असे म्हणून त्या पटकन तिथनं निघून जातात. तेव्हा सत्या मात्र भडकतो. त्यावर लगेच मीरा आता सत्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. मीरा सत्याला म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा, रागू नका बरं, डोक्यावरती राग घेऊ नका. त्यावर सत्या म्हणू लागतो, कसा शांत हो धुमके तू, अगं सकाळपासनं आपला बाप आतमध्ये कसा आहे, त्याच्यावरती कसली ट्रीटमेंट चालू आहे, कसल्या औषध गोळ्या चालू आहे, हे आपल्याला सांगायला नको का, काय झालंय काय नाही कळायला नको का, कोणीही सांगत नाही आहे, सारखी धावपळ करतायत, नेमकं आतमध्ये चाललंय का हे तर कळायला पाहिजे ना, पण नाही. आणि तो डॉक्टर केव्हाचा येतोय येतोय म्हणताय, कधी येणार आहे, इकडे बाप एवढा सिरियस असताना तो का येत नाही आहे, आता मी बघतोच एकेकाकडे, असे म्हणून धावतच सत्य आता इकडे बाहेर निघालेलं असतं. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हे बघा असं रागाच्या भरात काहीही बोलू नका, शांत व्हा बघू, असे म्हणून मीराही धावतच आता सत्या पाठोपाठ इकडे बाहेर आलेली असते. त्याच वेळेस आता इथे निरूपाला मात्र सुधाकर भाऊंचे काही क्षण आठवू लागतात. निरूपा रडत असते, कारण निरूपाने कितीही चुका केल्या तरी सुधाकर भाऊंनी आजपर्यंत तिच्या सगळ्या चुका पाठीशी घातलेल्या असतात आणि नेहमी तिची साथ दिलेली असते. पण निरूपाने काय केलेलं असतं, दरवेळेस सुधाकर भाऊंना फसवलेलं असतं. जेव्हा पंकज घरातनं पळून गेलेला असतो तेव्हा निरूपा चोरून लपून त्याला डबे घेऊन जायची, त्याला डबे पुरवायची. सुधाकर भाऊ रोज तिला विचारायचे, पण निरूपा त्यांच्याशी कसं खोटं बोलायची हे सगळं काही तिला आठवू लागतं. आणि त्यानंतर सुधाकर भाऊ गावी गेल्यानंतरही निरूपा जेव्हा झाडलोट करायची, सारून घ्यायची, तेव्हा तिची कशी चेष्टा करायचे हे सगळे काही क्षण आता निरूपाला आठवू लागतात. तर त्यावर आता निरूपा रडू लागते. तर तिला आठवतं की जेव्हा घर गहाण ठेवण्यासाठी निरूपा फाईल घेऊन घरातनं बाहेर निघणार असते त्याच वेळेस सुधाकर भाऊंनी तिला विचारलेलं असतं, अगं निरूपा कसले पेपर घेऊन चालली? तेव्हाही निरूपाने सुधाकर भाऊंना खोटं सांगितलेलं असतं आणि आता तिला त्या गोष्टीचा पश्चाताप होतो, कारण आयुष्यात मी फक्त यांना फसवत आले, यांना खोटं बोलत आले, याचं तिला वाईट वाटतं. तेव्हा निरूपा रडू लागते. त्यावर लगेच देविका आणि पंकज तिला शांत करत असतात. मग निरूपा म्हणू लागते, अरे पंकज, मी दरवेळेस यांना फसवत आले रे, दरवेळेस मी यांच्याशी खोटं बोलले, पण तरीही यांनी माझी साथ कधीही सोडली नाही, खूप काळजी घेतली, खरंच मी म्हणेल तसंच वागत गेले हे. मला साधा ताप जरी आला ना, नोकरीवर असले ना तर 17 फोन करायचे, निरूपा तुझी तब्येत कशी आहे, कितीतरी वेळा विचारायचे, खूप काळजी घ्यायचे रे माझे, पण मी चुकले, मी फार चुकीचं वागले त्यांच्याशी, मोठी चूक केली, असे म्हणून आता निरूपा जोरजोरात रडत असते. त्यावर आता देविका लगेच निरूपाच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणू लागते, हे बघा आई, जे झालं ते झालं, पण प्लीज तुम्ही रडू नका ना, बाबा लवकरात लवकर बरे होतील, तुम्ही रडू नका. पण निरूपा काही रडायचं थांबत नाही. मग लगेच आता देविका पंकजला म्हणू लागते, पंकज अरे तू तरी आईंची समजूत काढ, बघ ना किती रडतायत त्या. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ मम्मा, सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसतात गं, आपण जेवढं आहे तेवढं करू शकतो ना. हे बघ बाबा लवकरात लवकर बरे होतील, पण तू धीर सोडू नको बरं, तू शांत राहा बरं, रडू नको, अशी समजूत आता पंकजही काढत असतो. पंकजही मात्र रडू लागतो, कारण त्यालाही बाबांची अशी अवस्था बघवत नसते. त्याच वेळेस आता इकडे सत्या धावतच बाहेर आलेला असतो. तेव्हा मीरा त्याला थांबवते आणि म्हणू लागते, हे बघा अहो, आतमध्ये जे काही चालू आहे ते आपल्या बाबांना वाचवण्यासाठीच चालू आहे की नाही, मग तुम्ही का आरडाओरडा करताय? नका ना प्लीज काही म्हणू, प्लीज डोक्यावरचा राग शांत ठेवा ना. त्यावर सत्य मला लागतो, असा कसा शांत राहू धुमकेतू? अगं रात्री सांगितलं की बाप खूपच क्रिटिकल परिस्थितीमध्ये, मग सकाळपर्यंत परिस्थिती काही वाढली की चांगली झाली की नाही सांगायला नको का? आपल्याला बाहेर काही समजायला नको का धुमकेतू? या डॉक्टर लोकांनी आपल्याला काही सांगायला पाहिजे की नाही? नुसते धावपळ करतायत, नेमकं आतमध्ये काय झालंय काय नाही काही कळायला मार्गच नाही. आणि तो सिनियर डॉक्टर येतो येतो म्हणता, कधी येणार आहे तो? बाकीची पेशंट तपासून झाले असतील की, आता माझ्या बापालाही तपास, इकडे महत्त्वाचं पेशंट आहे हे त्याला माहिती नाही का? पण नाही, येणारे डॉक्टर येणारे डॉक्टर एवढंच ऐकायला भेटतंय, दुसरं पुढे काही जातच नाही आहे ना. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा बघू, आपल्या बाबांसाठीच ते लोक सगळं काही करतात ना, आणि डॉक्टर म्हणजे देव माणसं असतात, त्यामुळे तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवा ना, ते सगळं आपल्या बापांना वाचवण्यासाठीच करताय, प्लीज तुम्ही शांत व्हा बघू, असे मीरा आता सत्याला समजावत असते. त्याच वेळेस सत्या लगेच आपले डोळे बंद करतो आणि मोठा श्वास घेतो. तेवढ्यात त्याला समोरच ते डॉक्टर दिसतात. त्याच वेळेस ते डॉक्टर एका माणसाशी बोलत असतात. तेव्हा सत्या धावतच येतो आणि मला लागतो, काय हो, काय चालू आहे तुमचं? तुम्हाला ना काय चालू आहे याचं काही भान आहे की नाही? इकडे बाहेर आम्ही केव्हाची वाट बघतोय आणि केव्हाचा तुमचा मोठा डॉक्टर येणार आहे, सिनियर डॉक्टर येणार आहे, सिनियर डॉक्टर येणार, कुठे तुमचा डॉक्टर, कधी येणार आहे? तेव्हा लगेच ते डॉक्टर म्हणतात, हे बघा आरडाओरडा करू नका, मी तुमच्या मनाची परिस्थिती समजू शकतो, पण प्लीज ते खूप हार्ट सर्जन आहे, ते स्पेशालिस्ट आहे हार्टचे, त्यांच्याकडे खूपच पेशंट असतात, त्यांच्याकडे वेळसुद्धा नसतो, पण तरीही वेळ काढून ते इकडे येतात, हे नशीब म्हणायचं तुमचं. त्यावर सत्या म्हणू लागतो, अहो असतील की पेशंट, पण ते पेशंट बरे असतील ना, इकडे माझा बाप खूप क्रिटिकल परिस्थिती आहे ना, मग हे तुम्ही सांगायला नको का त्यांना? एक काम करा, तुम्ही ना त्यांचा नंबर मलाच द्या, मीच बोलतो त्यांच्याशी, केव्हाचा येणार येणार म्हणतात, अजून यायचा तपास नाही. त्यावर ते डॉक्टर म्हणतात, हे बघा तुम्ही शांत व्हा, आरडाओरडा करू नका, जर ते डॉक्टर आले तर तुमचं नशीब खरंच खूप भारी म्हणायचं, कारण ते हार्ट स्पेशालिस्ट आहे आणि ते तुमच्या बाबांना लवकरात लवकर बरं करतील. तेवढ्या आता सत्याचा मात्र राग डोक्यावरती चढलेला असतो. सत्या आता चुटकी वाजवतो आणि डॉक्टरांना म्हणू लागतो, जर माझ्या बापाला काही झालं ना, आता सत्या काय बोलणार तेच मीरा त्याचा हात पकडते. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणत असते, प्लीज शांत व्हा तुम्ही, रागाच्या भरात नका बोलू त्यांना काही. त्यावर सत्या तर शांत होतो, आपला हात खाली घेतो आणि म्हणू लागतो, हे बघा डॉक्टर, माझ्या बापाला काय बी होता कामा नये, त्याला लवकरात लवकर बरं करावं, प्लीज काहीतरी करा. तेवढ्यात आता लगेच सिनियर डॉक्टर तिथे आलेले असते. त्याच वेळेस आता डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा आले हे स्पेशालिस्ट डॉक्टर. तेव्हा सत्या लगेच रागाच्या भरातच त्या डॉक्टरांना म्हणू लागतो, हे आहेत होय, असे रागानेच म्हणू लागतो. डॉक्टर आता त्याच्याकडे रागाने बघू लागतात. मीरा आता सत्याला खुणवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा डॉक्टर, काय बी करावं पण माझ्या बापाला वाचवा, काय बी करा पण माझ्या बापाला वाचवा, असे आता कळवळीने म्हणू लागतो. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा शांत व्हा, मला आधी पेशंटला बघू द्या, काय झालंय काय नाही ते बघावं लागेल आणि मगच आपण काय करायचं ते ठरवू. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो ना, मग प्लीज चला ना हो, पटकन चला. आता सत्या धावतच डॉक्टरांना केबिनकडे घेऊन निघालेला असतो. तर इकडे मीरा मात्र सत्याकडे एकटक बघत असते, कारण आपल्या बापाची परिस्थिती त्याला सहन होत नसते, त्याची खूप धावपळ जीवाची घालमेल चालू असते. तर इकडे निरूपा मात्र रडत असते. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ आई तू शांत हो बघू, बाबांना काही होणार नाही, ते लवकरात लवकर बरे होतील. आता रव्या इथे निरूपाची समजूत काढत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण रव्या अरे हे डॉक्टर लोक तर काहीच सांगत नाही, काय झालं असेल, ते बरे असतील ना रे, अरे कधीही ताप आला नाही त्यांना, कधीच काही दुखलं नाही, अचानक बघ ना रे काय झालंय त्यांना, डॉक्टर येतील का रे ते रव्या, कुठे असतील रे ते मोठे डॉक्टर, अजून का आले नाही, कधी येतील? त्यावर पंकज म्हणू लागतो, हे बघ मम्मा तू काळजी करू नको, सत्या आणि मीरा गेलेत की नाही डॉक्टरांना बोलवायला, ते नक्की डॉक्टरांना घेऊन येतील, तू काळजी करू नको बरं. तेवढ्यात आता लगेच धावतच सत्या आतमध्ये येतो. सत्या पाठोपाठ मीरा डॉक्टर सर्वजण असतात. तेव्हा लगेच आता निरूपा पंकज सर्वजण डॉक्टरांसमोर आडवे होतात आणि म्हणू लागतात, हे बघा डॉक्टर काही करा पण आमच्या पेशंटला वाचवा हो, त्यांना लवकरात लवकर बरं करा. त्यावर लगेच डॉक्टर म्हणतात, हो हो तुम्ही पॅनिक होऊ नका, आधी मला चेक करावं लागेल, त्यांना बघावं लागेल काय झालंय, मगच मला कळेल ना, मग मी तुम्हाला सांगतो काय करायचं आहे ते. तेव्हा रवी म्हणू लागतो, प्लीज डॉक्टर काहीही करा पण त्यांना वाचवा. असे म्हणून डॉक्टर आतमध्ये निघून जातात. आता सर्वजण दरवाज्यातनं डोकावून सुधाकर भाऊंना बघत असतात. तर इकडे आतमध्ये येताच डॉक्टर आता सुधाकर भाऊंना चेक करू लागतात, नेमकं काय प्रॉब्लेम आहे हे सगळं काही बघत असतात. आता सत्या, मीरा सर्वजण आता दरवाज्यातनं डोकावून डॉक्टरांकडे बघत असतात. त्याच वेळेस आता चेकअप झाल्यानंतर डॉक्टर इथं रूममधनं बाहेर येतात. सर्वजण धावतच डॉक्टरांसमोर उभे राहतात आणि म्हणू लागतो, डॉक्टर काय झालंय, माझा बाप व्यवस्थित आहे ना? सत्या असे म्हणू लागतो. त्यावर डॉक्टर म्हणतात, हो तुम्ही शांत व्हा, तुम्ही अशी चिडचिड करू नका बरं आणि शांत व्हा, काळजी करू नका. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, याचा अर्थ बाप ठीक आहे ना, व्यवस्थित आहे ना माझा बाप? त्यावर लगेच ते डॉक्टर म्हणतात, हे बघा त्यांना सिल्वर अटॅक आलाय, हे बघा पेशंटची तब्येत खूपच क्रिटिकल आहे, मेजर अटॅक आहे हा. तेव्हा लगेच आता सर्वजण डॉक्टरांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, डॉक्टर प्लीज तुम्ही जरा सोप्या भाषेत समजावाल का आम्हाला, नेमकं काय झालं आहे बाबांना हे सोप्या भाषेत सांगताल का? त्यावेळी लगेच डॉक्टर म्हणतात, हो हो सांगतो मी. कसं आहे ना, आधी मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, मला त्या प्रश्नांची उत्तरं द्या आणि मग मी तुम्हाला सांगतो त्यांना काय झालं ते. त्यावर लगेच ते डॉक्टर म्हणू लागतात, यांना आधी कधी काही असा त्रास झाला आहे का, त्यांच्या छातीत कधी दुखलं आहे का, कधी चमक वगैरे निघली का? आता सर्वजण म्हणू लागतात, नाही नाही, बापाला असा त्रास कधीच झाला नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही हो, असा त्रास कधीही जाणवला नाही त्यांना, कधीच झाला नाही. मग लगेच डॉक्टर म्हणू लागतात, बरं त्यांना कसलं व्यसन आहे का, व्यसन करतात का ते? तेव्हा लगेच सत्या भडकतो आणि म्हणू लागतो, हो डॉक्टर कसले प्रश्न विचारताय हो तुम्ही, हे बघा जे काही असेल ना ते स्पष्टपणे सांगून टाका, काय झालं आहे आमच्या बापाला, हे प्रश्न नंतरही विचारता येईल, इथे आमचा जीव घालमेल होतो, काय झालं आहे पटकन सांगा. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा आणि डॉक्टर बाबांना कसलंही व्यसन नाही हो, कसलंच व्यसन करत नाही ते. तेव्हा डॉक्टर म्हणतात, हे बघा मी तुम्हाला स्पष्ट भाषेत सांगतो आणि सोप्या भाषेत सांगतो, आपल्या हृदयाजवळ रक्तपुरवठा करण्याची जी नळी असते ना, त्या नळीमध्ये त्यांच्या रक्तपुरवठा बंद झाला आहे, कारण त्या नळीमध्ये खूपच कचरा साठला आहे आणि त्यामुळेच ब्लॉकेजेस झालेत आणि आता त्यांना अटॅक आला आहे. तेव्हा सर्वजण आता डॉक्टरांकडे बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण आता काय करू शकतो आपण, बाप ठीक तर होईल ना? तेव्हा डॉक्टर म्हणतात, हो याच्यावरती एक ट्रीटमेंट असते, ती म्हणजे अँजिओप्लॅस्टी. अँजिओप्लॅस्टी केली की आपण ते ब्लॉकेजेस काढून टाकतो आणि पुन्हा शरीराकडे हृदयाकडे रक्तपुरवठा जो जातो ना तो एकदम व्यवस्थित होऊन जातो आणि हृदय पहिल्यासारखं काम करू लागतं. त्यामुळे आपण जर अर्जंट ती अँजिओप्लॅस्टी केली तर ते लवकरात लवकर बरे होतील, पण जर आपण ऑपरेशन करण्यास उशीर केला तर त्यांना अटॅकचा दुसराही झटका येऊ शकतो आणि जर दुसरा अटॅक आला तर त्यांना वाचवणं कठीण होऊन जाईल. आपल्या हातात काही राहणार नाही, आपण त्यांना वाचवू शकत नाही, असे डॉक्टर आता सगळ्यांना सांगू लागतात. आता तर सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावर लगेच निरूपा हात जोडते आणि डॉक्टरांना म्हणू लागते, नाही नाही डॉक्टर, काही करा पण प्लीज यांना वाचवा हो, यांना काही होऊ देऊ नका. असं कसं, आजपर्यंत यांचं काहीच दुखलं नाही, पण असं कसं झालं यांना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा डॉक्टर, काय बी करा पण माझ्या बापाला वाचवा हो, त्याला काय बी होऊ देऊ नका. त्यावर डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा काळजी करू नका, मी त्यांची स्वतः ट्रीटमेंट करणार आहे आणि त्यांचं लगेचच्या लगेच आपण ऑपरेशन करून घेऊया, म्हणजे कसं त्यांची तब्येत लवकरात लवकर बरी होईल. त्यामुळे लगेच ते डॉक्टर आता दुसऱ्या डॉक्टरांना सांगू लागतात, जी काही फॉर्मॅलिटीज आहे ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्या आणि लगेच आजच आपण त्यांचं ऑपरेशन करून टाकूया, असे आता डॉक्टरांनी सांगितलेलं असतं. त्याच वेळेस डॉक्टर तिथनं निघून जातात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, खरंच हे डॉक्टर माझ्या बापाला बरे करतील का, असे तो दुसऱ्या डॉक्टरांना विचारत असतो. त्यावर ते डॉक्टर म्हणतात, हो हे हार्ट स्पेशालिस्ट आहे आणि खरंच तुम्ही नशीबवान आहात, आज ते आपल्या दवाखान्यामध्ये दिवसभर असणार आहेत आणि आजच तुमच्या बाबांचा विलाज होईल. एकदा का लवकरात लवकर अँजिओप्लास्टी झाली की तुमचे बाबा लवकरच रिकवर होतील. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, पण डॉक्टर हे समजा ऑपरेशन करण्यासाठी किती खर्च येईल? तेव्हा ते डॉक्टर म्हणू लागतात, कमीत कमी म्हणजे कसं आहे ना, पेशंट क्रिटिकल आहे ना, त्यामुळे 8 लाख रुपये तरी लागतीलच. आता सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय 8 लाख रुपये? एवढे पैसे कुठून आणणार आम्ही? एवढे पैसे नाही येतो आमच्याकडे. त्यावर ते डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा तुम्हाला पैशांची व्यवस्था करावीच लागेल आणि हे बघा पैशाकडे बघू नका, जर पैसे भरले नाही तर तुमच्या बाबावरती ट्रीटमेंट सुरूच होणार नाही. तुम्हाला आधी पैसे भरावे लागतील आणि मगच त्यांच्यावरती विलाज सुरू होईल, त्यामुळे तुम्ही पैशांची व्यवस्था करा, असे म्हणून आता डॉक्टर तिथनं निघून जातात. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. आता काय करणार आहोत आपण? 8 लाख रुपये कुठून आणणार आहोत आणि कसा बाबांचा जीव वाचवणार आहोत, असा धक्का सगळ्यांना बसलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे रवीला आता रियाचा फोन येतो. तेव्हा लगेच रवी रडत असतो आणि म्हणू लागतो, रिया बाबांची तब्येत खूपच बिघडली ग, 8 लाख रुपये खर्च सांगितला अँजिओप्लास्टीचा, माझं डोकं तर फार फॅडअप झालंय, काय करावं, कुठून एवढे पैसे आणावे हेच काही कळत नाही. आता मात्र रिया लगेच रवीच्या बोलण्याचा विचार करू लागते. तर इकडे सत्या मात्र आता सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आलेला असतो, कारण आता आपलं घर जे गहाण ठेवलं आहे त्यावरती आणखीन पैसे घेऊन आपण बापाचं ऑपरेशन अर्जंटमध्ये करू शकतो असं त्याला वाटतं. पण इकडे सुजित कुमार मात्र त्याच्या या परिस्थितीचा फायदा घेतो आणि मुद्दामून त्याला म्हणू लागतो, अरे बापरे, असं म्हण की सुजित कुमार माझे मायबाप आहे, माझे तारणहार आहे, ते खूप महान आहे, असे नको नको ते आता सुजित कुमार सत्याला बोलत असतो. तो काही आता सत्याला पैसे द्यायला तयार नसतो. तर इकडे सत्या आता हॉस्पिटलमध्ये येताच निरूपा म्हणू लागते, सत्या बोल ना, सुजित कुमारने पैसे दिले का? झालं का पैशाचं काम? सत्या मात्र गप्प उभा असतो. तर मात्र आता सर्वजण धक्क्याने सत्याकडे बघत असतात, कारण सुजित कुमारने पैशाला नकार दिलाय. आता कुठून पैसे आणायचे आणि कसं सुधाकर भाऊंचं अर्जंट ऑपरेशन करायचं हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. पण मात्र या सगळ्यावरती मात करून मीरा सुधाकर भाऊंना कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.